नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी. ओबीसीतून संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही, मंत्री छगन भुजबळ यांचे मोठे विधान. ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणारच नाही अशी मंत्री छगन भुजबळ यांनी पंढरपूर येथील ओबीसी एल्गार मेळाव्यात स्पष्टपणे सांगितले आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांनी कोणीही आडवा आला तरी ओबीसीतून आरक्षण घेणारच असे स्पष्ट केले आहे. छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला आपला विरोध नाही, परंतु त्यांनी स्वतंत्रपणे आरक्षण घ्यावे असे म्हटले आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा पंढरपुरात घेण्यात आला. या मेळाव्याला संबोधन करताना मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची टीका केली. मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला आरक्षण पाहिजे ते स्वतंत्र घ्या, आमचा पाठिंबा आहे. आजकाल सर्रास कुणबी खोट्या रीतीने सर्टिफिकेट बनवायचे काम सुरू आहे. हे काय चालू आहे हे थांबले पाहिजे असेही छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. त्यांची लेकरं का गरीब आहेत का? 200 जेसीबी फुलं उधळण्यासाठी आहेत, पण ते गरीब आहेत. हेलिकॉप्टरमधून फुलांचा वर्षाव ते करू शकत आहेत, पण ते गरीब आहेत. गावातून छोट्या मिरवणुका निघायला हव्यात, कॅन्डल मार्च काढायला हवेत, ओबीसी एक करण्याच्या घोषणा करायला पाहिजेत, लोकांना कुणबी सर्टिफिकेट वाटणाऱ्यावर लक्ष ठेवायला पाहिजे असे मनोज जरांगे पाटील यांना छगन भुजबळ यांनी म्हटले आहे.